तर एक सुंदर मुलगी येते, पहिला मित्र दुसऱ्याला असं म्हणतो की कोण रे ही युवती मित्रा, जाता मनातून जात नाही, हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही.
हम्म.
बरं का, पहिला मित्र दुसऱ्याला म्हणतो की कोण रे ही युवती मित्रा, जाता मनातून जात नाही, हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही, काय तिचं हे मित्रा काय तिचं ते. हे ते वय हा काका, लक्षात घ्या, तारुण्याच्या उंबरठ्यावरती चाललंय सगळं. कोण रे ही युवती मित्रा, जाता मनातून जात नाही, हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही, काय तिचं हे मित्रान काय तिचं ते, काही करून खोपच्यात माझी भेट घडवून दे, जुळू दे लवकर प्रेम आमचं, पळू दे गाडी बोंगाट, होताच माझं ब्रेकअप तुझं जुळून देईन जंगाट. हे सगळं ऐकल्यावर पहिला मित्राचं ऐकल्यावर दुसरा मित्र अतिशय थंडपणे त्याला असं म्हणतो की प्रेमाच्या तर गाड्या तुझ्या फारच बुंगाट पळतात, पण तुझ्यापेक्षा तिच्या भावना जास्ती मला कळतात. लग्न तिचं झालंय मित्रा, तिला नवरा दीरन जाऊ आहे, जिला खोपच्यात तुला भेटायचंय त्या पोरीचा मी भाऊ आहे. पहिला डायरेक्ट बॅकफुटला येतो आणि तो म्हणतो थोड्या थोडक्यासाठी मित्रा नको मॅटर घडवू, थोड्या थोडक्यासाठी मित्रा नको मॅटर घडवू, खोपच्यात भेटतो तुला मी पण इथं नको बडवू. आधीच ताप होता मला, मी रात्रभर कणत होतो आणि ती नाही रे तिच्या मी बाजूची पोरगी म्हणत होतो.
हो, तुझ्यासह वाटे गावी ओळ एखादी, तुझ्यासह वाटे गावी ओळ एखादी, चाल मात्र असू द्यावी जरा सोपी आणि साधी. सगळे मानतात बहिणी बहिणी तुला आणि मला, सगळे मानतात बहिणी बहिणी तुला आणि मला, पण तुझ्या ओळखीचा योग नाही आला. लाजाळू मी स्वर माझा फांदी आड खुले, लाजाळू मी स्वर माझा फांदी आड खुले, परी तुला पहावया मनी खरोखर खुळावले. ठाऊक आहे नेहमी तू असतेस घाईघाईत, ठाऊक आहे नेहमी तू असतेस घाईघाईत, माझ्यासाठी एकदा गडे ये ना गा आमराईत. आणि शिकव मला आलाप ठेका थोड्याशा ताना, शिकव मला आलाप ठेका थोड्याशा ताना, तुझ्या आवाजाची जादू मला जरा कळू दे ना. आणि देवा शपथ शिकेन त्याचं सार्थक मी करीन. कोकिळा म्हणते लताबाईंना की देवा शपथ शिकेन त्याचं सार्थक मी करीन, दमतेस जेव्हा फार तुला उसना आवाज मी देईन, दमतेस जेव्हा फार तुला उसना आवाज मी देईन.
लोक आपले वाटतात आणि काही लोक घरी घेऊन जावेसे वाटतात. हे तुमच्यामुळे होतं. आणि हे का होतं तर कलाकाराला काहीतरी घेऊन यावं लागतं. आता नट म्हणून आपली काही स्वप्न असतात ना, माझंही आहे की आपलं नाव आणि नंतर जावं, आणि काशीनाथ घाणेकर आणि प्रशांत दामले आणि संकर्षण, असं वाटतं ना आपल्याला. किंवा आपल्या नावाला अशी लांब तिकिटाची गर्दी असावी, किंवा आपल्या डोक्यामध्ये गची बाधा होणे म्हणतात ना, हवा जाऊ नये डोक्यात, ते होऊ नये. आणि म्हणून मी असं लिहिलं होतं बरं का एकदा की नट कसा जन्माला येतो बघा, की अभिनयाची आग अन पुण्याई येते कामाला.
साधं सोपं नाही. अभिनयाची आग अन पुण्याई येते कामाला, देव देतो तेव्हा येतो एक नट जन्माला. अभिनयाची आग अन पुण्याई येते कामाला, देव देतो तेव्हा येतो एक नट जन्माला. या जातीला स्वतः स्वतःची अनेक रूप बघता येतात, चढून रंग एका जन्मी अनेक जन्म जगता येतात. तिन्ही त्रिकाळ क्षण क्षण हा स्वप्न नव्याने बघतो. कुठलाही कलाकार आपल्या धुंदीत असतो बघा. तिन्ही त्रिकाळ क्षण क्षण हा स्वप्न नव्याने बघतो. एक नट देवाकडे सांगतो काय मागतो, की जगातलं सगळं चांगलं काम माझ्याकडे यावं, जगातलं सगळं चांगलं काम माझ्याकडे यावं, अनुभवानं माझं नाव आणि नंतर जावं. माझं काम दिसण्याची ही जादू व्हावी न्यारी, माझ्या नावे लांब असावी तिकिटावरची बारी. मला पाहता नवतरुणींच्या गाली यावी लाली, पाऊल पडता मंचावरती कडाडून मग टाळी. मी हसवता मी हसवता खळखळून मग एकच हसू पिकावं, माझ्या डोळा पाणी येतात त्यांनी हळूच टिपावं. माझी कामे माझी कीर्ती बरीच दशक टिकावी, न येवो तो दिवस की जेव्हा गची बाधा व्हावी. म्हणे तू देवा इच्छिलेले सर्व सर्वा देतो, म्हणे बाबा तू देवा इच्छिलेले सर्व सर्वा देतो, तथास्तु म्हण लगेच आपुल्या कामा हा नट जातो, तथास्तु म्हण लगेच आपुल्या कामा हा नट जातो. का आतापर्यंत आमच्या या कार्यक्रमात दोनदाच ऐकवली, आज तिसऱ्यांदा ऐकवतोय. बघा तुम्हाला आवडतीये का? की कसली करतो मिजास मित्रा कसला तुझा थाट, ब्रह्मांड येतो डोळ्यापुढे जेव्हा धरावी लागते खाट. कसली करतो मिजास मित्रा कसला तुझा थाट, अरे ब्रह्मांड येतं डोळ्यापुढे जेव्हा धरावी लागते खाट. चार भिंतींशी होते यारी, पंखा होतो दोस्त, जरा काळजी घेतली असती हे सुई टोचलं की सुचत. बघे येतात बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात. बघे येतात बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात. सल्ल्यांचा पाडा तर चार वेळा स्वतः शिवून आलेले वाचून जातात. आपण फक्त गोळ्यांचं जेवण तीन वेळा पचवायचं, कुणाचं वाईट केलं होतं हे पडल्या पडल्या आठवायचं. आपण फक्त गोळ्यांचं जेवण तीन वेळा पचवायचं, कुणाचं वाईट केलं होतं हे पडल्या पडल्या आठवायचं. हाच काय तो काळ आहे जेव्हा उत्तर मिळतं खरं, सगळं कबूल करतो देवा पण वाटू दे आता बरं. असेल झोळीत पुण्याई तर डॉक्टर म्हणतात अभिनंदन, असेल झोळीमध्ये पुण्याई तर डॉक्टर म्हणतात अभिनंदन, नसेल तर तोंडात तुळस पान आणि डोक्याखाली चंदन.
पण चिंता का त्या नाही, गमतीचा भाग सोडा, पण सत्य शेवटी हेच आहे. असेल झोळीत पुण्याई तर डॉक्टर म्हणतात अभिनंदन, नसेल तर तोंडात तुळस पान डोक्याखाली चंदन. गमतीचा भाग सोडा, पण सत्य शेवटी हेच आहे, कुणानंतर कोण आहे एवढाच काय तो पेच आहे.
वा.
पण चिंता का त्या वेळेची ती यायची तेव्हा येईल, चिंता का त्या वेळेची ती यायची तेव्हा येईल, हा खाटेवरती तोच सुखी जो राम नाम घेईल.
वा.
अशी ही अगदी नवीन नवीन कविता आहे.
समृद्ध हा सरा हवा, मज महाराष्ट्र माझा, समृद्ध हा सरा हवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा, समृद्ध हा सरा हवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी माझी ओळख देतो शिवबाच्या पोवाड्यानी. मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. या पुढच्या ओळी आम्हाला त्या गाण्याच्या कालमर्यादेमुळे घेता नव्हत्या आल्या, पण त्या मी लिहून ठेवल्या होत्या. त्या अशा होत्या की ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती. ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती. ही परंपरा श्रीमंती, ही परंपरा श्रीमंती, नव बहराचा मी दुवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, हा सूर साधतो नवा. या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे केशरी पहाटेसाठी, हाती मशाल घेऊ दे, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरा हवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरा हवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. समृद्ध महाराष्ट्र, गुणवंत महाराष्ट्र, परिपूर्ण महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र.
शंक्या, मला शंक्या म्हणतात आमच्या परभणीकडचे मित्र. काही व्हायलंय बे हे. माझा एक मित्र आहे सुरेश मुरकुटे म्हणून परभणीचा, त्याला मी लॉकडाऊनच्या काळात रोज फोन करायचो मुंबईहून आणि सगळी राम कहाणी सांगायचो आमच्या भाषेमध्ये. अबे सूर्या, रस्त्यावरती माणूस नाही बे, कसे बे लोक इकडून तिकडं जाईनत बे, त्या मुंबई पुणा एक्सप्रेसवेवरती माणूस दीड तासात पोहोचला बे. तो पंधरा वीस मिनिटं ऐकायचा आणि एकच वाक्य बोलायचा, शंक्या काही व्हायलंय बे हे. अरे हो रे भाई. मग आता मी मला पुढे सांगितलं की अरे डॉक्टरांच्या अंगावर थुंकायलेत बे लोक, पोलिसांना मारून पळून चाललेत बे, अबे ते रुग्णांना क्वारंटाईनचे शिक्के पुसून चाललेत. अबे हो बे शंक्या, काही व्हायलंय बे. मला इतकं इरिटेट झालं ना, मी रात्री पावणे तीनला उठून पहिली ओळ हीच लिहिली, शंक्या काही व्हायलंय बे हे. बायको मला म्हणली तू का उठल्यास एवढ्या रात्री, काय झालं? म्हटलं शंक्या काही व्हायलंय बे हे, थोडं थांब. आणि सगळी रामकहाणी मांडायचा प्रयत्न केला. बरं त्या वुहानमध्ये कोणीतरी वटवा गुळ खाल्लं, तिथून सुरू झालं नाही सगळं, माहिती तुम्हाला? मग मी असं लिहिलं की त्या वुहानमध्ये कोणी वटवा गुळ खायलाय त्याचा ताप पुऱ्या दुनियेला व्हायलाय, त्या वुहानमध्ये कोणी वटवा गुळ खायलाय त्याचा ताप पुऱ्या दुनियेला व्हायलाय. ट्रम्प म्हणतोय चीन खोटच बोलायलाय, खरी माहिती तर ते लपूनच ठेवायलाय, गोपनीय सूत्र काही वेगळंच सांगायलाय, अमेरिकाच म्हणे त्याला पैसा पुरवायलाय. अरे त्या वटवा गुळालाच म्हणावं आता खरी माहिती तू दे, शंक्या काही व्हायलंय बे हे. बरं प्रत्येकाचा कोरोना वेगळाच दिसायलाय, कुणी खोकायलाय कुणी नाकच पुसायलाय. अबे दुसऱ्याला भरती करायला गेलेला धडधाकट असून पॉझिटिव्ह निघायलाय. बरं जो पेशंट आहे तो पळून काय चाललाय, क्वारंटाईनचे शिक्के पुसून काय टाकायलाय. अबे पोलिसांना मारून डॉक्टरवर थुकून बरं होणार आहे का बे ते? शंक्या काही व्हायलंय बे हे. हा पण दारुडा खरा देशभक्त निघायलाय. दारूमुळे अर्थव्यवस्था रुळावर आली अशी हेडलाईन होती की नाही?
तुमच्यापैकी किती लोकांचा हातभार होता मला माहित नाही, पण होती. दारुडा खरा देशभक्त निघायलाय, सहा तास रांगेत अभिमानानं सांगायलाय, वाईन शॉप समोर नारळ फोडायलाय, नाही मिळाली तर सॅनिटायझर प्यायलाय. अबे कालपर्यंत ज्याच्यावर गल्लीत थुकायची तोच अर्थव्यवस्थेचा कणा ठरायलाय. एक तर म्हणला कोरोना युद्धातले फ्रीडम फायटर म्हणून पेन्शन आम्हाला दे, शंक्या काही व्हायले बे हे. पण काही म्हणा आता जीव फार जळायलाय, या सगळ्यात माझा देश मागं पडायलाय, मजूर मरायलाय, पोलीस थकायलाय, बरं रुग्णांचा आकडा तर आभाळ शिवायलाय. मग प्रशासन सांगते त्याचं पालन करून काळजी घेणं हाच मार्ग दिसायलाय. त्या देवाला म्हणावं ही कळ सोसायची आता ताकद आम्हाला दे. शंक्या काही व्हायलंय बे हे, शंक्या काही व्हायलंय बे.
सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. तर पहिली तक्रार आहे ना ती जनाबाईंबद्दल आहे. तुम्ही कोणीही असा, तुम्हाला जेलसी चुकत नाही. ती कोण तुमची जनिका बनी,
ती कोण तुमची जनिका बनी,
तिची कशी केली वेणी फणी,
तिची कशी केली वेणी फणी.
ती कोण तुमची जनिका बनी, तिची कशी केली वेणी फणी. दळण कांडण करून गेलात लुगडी धुवायला, दळण कांडण करून गेलात लुगडी धुवायला.
वा
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.
वा.
आता पुढची तक्रार तुकोबा महाराजांबद्दल आहे. बायका कशा हिशेबी असतात बघा पक्क्या. तो एक वेडा तुकोबा वाणी,
तो एक वेडा तुकोबा वाणी,
त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी.
त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी.
तो एक वेडा तुकोबा वाणी, त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटचं बसायला, तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटचं बसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
क्या बात है. आहा, वा.
उगाळ चंदन हरकत नाही,
उगाळलं चंदन हरकत नाही,
एकनाथ तसा कुणी फरका नाही.
एक ना एक एकनाथ एकनाथ तसा कोणी परका नाही.
ते वेगळे, हे वेगळे.
नाही, बरोबर आहे.
नाही नाही
नाही, आपलं एक सहज रिपीट केली ओळ.
की
एकनाथ तसा कोणी, असं मला वाटत.
वा,
उगाळलं चंदन हरकत नाही.
एकनाथ तसा कुणी फरका नाही. माणक्या बघून तिथंच राहिला पाणी भरायला, माणक्या बघून तिथंच राहिला पाणी भरायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
आहा. रा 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 रा.
नाम्याच गेलात कीर्तन ऐकायला,
नाम्याच गेलात कीर्तन ऐकायला,
अंगात आल्या वाणी लागलात नाचायला.
अंगात आल्या वाणी लागलात नाचायला.
नाम्याच गेलात कीर्तन ऐकायला, अंगात आल्या वाणी लागलात नाचायला. तरी बर तिथं कबीर होता सावध करायला, तरी बर तिथं कबीर होता सावध करायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीन ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
आहा.
रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
Thank you.
शुभेच्छा.
धन्यवाद.
अमेरिकेचा प्रोग्राम दणदणीत झाला.